नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने paneer मसाला. मी इथे 1.5 चमचा डालवं, 1.5 चमचा काजू आणि 2 टोमॅटो घेतलेली आहेत बारीक चिरून. ते आपल्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि एकदम बारीक अशी पेस्ट वाटून घ्यायची. पाव किलो paneer घेतले, त्याच्यामध्ये हळद, 1 चमचा मालवणी मसाला आणि थोडंसं मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पनीरला मॅरिनेट करायचं आणि 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं. गॅसवर फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. 1-2 चमचे तेल घालायचं आणि हे फ्राय पॅनमध्ये व्यवस्थित पसरवून घ्यायचं. हलकंसं तेल गरम झालं की त्याच्यामध्ये paneer घालून घ्यायचं. paneer चांगलं दोन्ही बाजूने फ्राय करून घ्यायचं. paneer जास्त वेळ फ्राय नाही करायचं, अगदी 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं. गॅस मीडियम ठेवायचा. paneer फ्राय करून झालेलं आहे, ते एका ताटामध्ये मी काढून घेते. आणि त्याच फ्राय पॅनमध्ये परत तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की राई घालून घ्यायची आणि राई थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो.
कांदा थोडा लालसर होत आला की त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. मी ते 1 चमचा पेस्ट घातलेली आहे. पेस्ट घातल्यानंतर सुद्धा कांदा चांगला परतून घ्यायचा. मी इथे अर्धा वाटी दही घेतलं आहे आणि हे दही चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालायचे. 1 ते 1.5 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा मिरची पावडर आणि हळद पावडर. मसाले दह्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. याची एक चांगली पेस्ट तयार करायची. तुम्ही दह्याऐवजी पाण्यामध्ये सुद्धा मसाले घालून याची पेस्ट करू शकता. दही ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दही वापरू शकता, नाहीतर मग पाण्यामध्ये तुम्ही मसाल्याची पेस्ट तयार करू शकता. ही तयार केलेली पेस्ट कांद्यामध्ये घालून घ्यायची आणि अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची. तुम्ही बघू शकता मस्त मसाल्यांना तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं. ही वाटलेली ग्रेव्ही मस्त मसाल्यांमध्ये परतून घ्यायची. 2 मिनटं हे सर्व परतून घ्यायचं. मी हे छान परतून घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी पातळ घट्ट ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आणि ह्या ग्रेव्हीला चांगली उकळी काढून घ्यायची. ग्रेव्ही चांगली उकळली की त्याच्यामध्ये paneer घालून घ्यायचं. paneer घातल्यानंतर हे paneer व्यवस्थित ग्रेव्हीमध्ये मिक्स करायचं आणि नंतर 1 मिनटं शिजू द्यायचं. त्यानंतर कसोरी मेथी घालायची. कसोरी मेथी घातल्यानंतर सुद्धा एखादा मिनिट शिजू द्यायचं. त्याच्यानंतर गॅस बंद करायचा. आपला हॉटेलपेक्षा पण भारी paneer मसाला बनवून तयार आहे. आपण हा भातासोबत, चपातीसोबत, नानसोबत, रोटीसोबत, कशासोबतही खाऊ शकतो. खूपच टेस्टी लागतो. तुम्ही घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Bye bye.